जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आता पोलीस भरतीचा काळ आलेला आहे. आपल्याला माहीत आहे की दहा जूनपासून आपल्याला विविध ठिकाणी आपल्याला भरती द्यायला जायचं आहे. जिथे जिथे आपण फॉर्म भरलेला आहे तिकडे तिकडे आपल्याला आता हॉल तिकीट जनरेट होणार आहे काही दिवसात आणि आपल्याला तसं जायचं आहे तिकडे. तर आता भरतीला जाण्यापूर्वी आपली काय तयारी असली पाहिजे, आपण काय घेऊन जायला पाहिजे, कसं गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमार्फत समजून घेणार आहेत. तर ही व्हिडिओ खूप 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 महत्त्वाची आहे. तर तुम्हाला फक्त एवढंच काम करायचं आहे की जेवढे पण आपले पोलीस भरती करणारे मित्र आहेत त्यांना ही व्हिडिओ शेअर करायची आहे जास्तीत जास्त. ठीक आहे. तर हेच तुमच्याकडून मला प्रेम मी समजेन आणि मला एक रिस्पेक्ट म्हणून मी हे समजेन. ठीक आहे. तर मित्रांनो, मी काही क ठराविक पॉईंट्स काढलेले आहेत, खूप मेहनत घेऊन हे पॉईंट्स काढलेले आहेत आणि बऱ्याच लोकांचे त्याच्यात मार्गदर्शन पण घेतलेले आहेत, कारण माझ्या पण गोष्टी आणि त्यांच्याकडून पण गोष्टी. तर हे भरपूर लोकांचं एक मार्गदर्शन जे की आपल्या पोलीस खात्यात आहेत त्यांच्याकडून एक मार्गदर्शन म्हणून ही एक शीट आहे. तर ही शीट मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला काय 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 गोष्टी घेऊन जायच्या आहेत. ओके. तर पहिलं आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपण एकूण चार फेजमध्ये ह्या गोष्टी बघणार आहेत. पहिलं फेज आहे जर्नी, म्हणजे तुम्हाला त्या घटकाच्या इथे जायचं आहे, तर तुम्ही कसं जाल, काय कराल, काय. दुसरं आहे स्टेईंग, म्हणजे तुम्ही तिकडे राहणार आहात. ओके. बघा, तुम्ही जवळच्या घटकात भरतात तर तुम्ही ऑन the spot गेलेला असाल तरी चालतंय, पण बरेचसे लोक मुंबई साईडला, मीरा भाईंदर झालं, ठाणे झालं, पालघर झालं, नवी मुंबई झाली, रेल्वे मुंबई झाली, या ठिकाणी भरतात किंवा आपल्या घटकापासून लांबच्या घटकात भरतात. तर तिकडे आपल्याला एक दिवस दोन दिवस अगोदर जाणं गरजेचं लागतं आहे आणि तिकडे आपल्याला स्टे करावा लागतो. तर स्टे करताना आपण काय गोष्टी घेऊन जायला पाहिजे हे मार्गदर्शन होणार आहे. त्यानंतर आहे प्रक्रिया, म्हणजेच मुळात पोलीस भरतीची प्रक्रिया दरम्यान आपल्याला काय काय गोष्टी तिथे पाहिजेत डॉक्युमेंट्सच्या संदर्भात, ते आपण इकडे या व्हिडिओमध्ये बर बघणार आहेत. आणि चौथा आहे प्रक्रियेदरम्यान आपल्याला स्वतःची काळजी घ्यायची आहे, केअरिंग. तर ह्या चार स्टेप्समधून आपण समजून घेणार आहात की आपल्याला काय काय गोष्टी आपल्याला तिथे न्यायच्या. तर पहिलं आहे जर्नी. तर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही सर्वात पहिलं हॉल तिकीट आल्यावर हॉल तिकीट काढून घ्यायचं आहे. आवेदन अर्ज म्हणजेच ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्याची एक प्रिंट काढून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जर जमलं तर आधी जा. बऱ्याच लोकांना आधी जाणं जमत नाही, ते ऑन the spot ज्या दिवशी डेट येते त्या दिवशीच जातात. तर अशा वेळेला तुम्ही काय करू शकतात, जर तुम्हाला मुंबई शहर, नवी मुंबई, रेल्वे मुंबई, ठाणे, पालघर, मीरा भाईंदर ह्या ठिकाणी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला स्वतःची ट्रॅव्हलिंगची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण बरेच लोक नवीन असतात आणि मुंबई साईडला आल्यावर खूप गोंधळून जातात, कारण इथला प्रवास कितीही केलं तरी कळत नाहीत. ओके, इथे सेंट्रल लाईन आहे, वेस्टर्न लाईन आहे, हार्बर लाईन आहेत. तर ह्या गोष्टी काय आहेत, स्लो गाडी पकडणं, फास्ट गाडी पकडणं, कुठे उतरून कसं जाणं, रिक्षा कुठे मिळतात, शेअर रिक्षा असतात, मीटर रिक्षा असतात, मीटर टॅक्सी असतात, बसेस असतात, बसेसचे नंबर असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या जर्नीमध्ये येत असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात पहिलं तर एक लक्षात घ्या की मी मागच्या वेळेस बघितलेलं की बरेच लोकं विदाऊट तिकीट येतात. मित्रांनो, ही चूक करू नका, कारण मुंबईला आहे ना दादर, अंधेरी ह्या प्रमुख प्रमुख स्थानकावर टी सी असतात आणि जर टी सीने तुम्हाला पकडलं तर मग जी काय समजा पाच पन्नासची जी तिकीट असेल तिथे तुम्हाला पाचशे ना हजार रुपयाचा दंड बसणार आहे. तर ही चूक करू नका. आम्ही पोलीस आहेत तरी आम्ही तिकीट काढतो आणि तिकीटने प्रवास करतो, तर तुम्ही तर अजून पोलीस बनणार आहात, तर कृपया करून ही चूक करू नका, तिकीट काढूनच जा. जर धरलं गेलं तर उगाचच पनिशमेंट मिळेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर समजा मुंबईच्या भागात तुमचं कुठेतरी ग्राउंड असेल तर तुम्हाला एक एम इंडिकेटर नावाचं एक ॲप्लिकेशन येते. हे ॲप्लिकेशन तुम्हाला कोणती रेल्वे कुठून पकडायची आणि कसं जायचं हे मार्गदर्शन करत असते. तर एम इंडिकेटर हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. कुठल्या प्लॅटफॉर्मवर दरवाजा येणार आहे हे सुद्धा तिथे मार्गदर्शन केलं जाते त्या ॲपमध्ये, तर ते एक बघायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घटकात उतरल्यावर तिकडे शेअर रिक्षा, म्हणजे तुमच्या घटकावर जायला शेअर रिक्षा असतात किंवा मीटर रिक्षा असतात किंवा बसेस असतात, तर त्याची एक माहिती तुम्हाला काढून घ्यायची आहे. ओके, किती नंबरची बस आहे बेस्टची, किती तिकडे जाऊ शकते, असं तुम्हाला त्या स्थानिक लोकांना, दुकानदारांना विचारून ते तुम्हाला करायचं आहे. मित्रगण असतील तर शेअर रिक्षामध्ये जा, जवळचं अंतर तुम्हाला दहा ते पंधरा रुपयामध्ये बसते आणि तीन मित्र असतील तर मीटरवर पण गेलेलं चालते. त्यानंतर तुम्ही तिकडे गेल्यावर शक्य जमलं, तुमच्याकडे पैसे असतील तर हॉटेलला स्टे करा, कारण तिकडे तुमच्या सोयीसुविधा होतील, तुम्हाला बाथरूमची सोय होईल, आंघोळीची सोय होईल आणि फ्रेश वातावरणात तुम्ही तुमचं ग्राउंड द्याल. आणि जर तसं नाही झालं तर तुमचे कोणी फॅमिली मेंबर्स किंवा मित्र किंवा कलीग कोणी जर जवळपास असेल तर त्यांच्याकडे एक दोन दिवस स्टे करा. आणि ते सुद्धा जमत नसेल तर काही ठिकाणी काय होतं, पोलीस भरतीच्या इथे एक मांडव बांधलेला असतो, त्या मांडवात तुम्ही तुम्हाला राहण्याची सोय केली जाते, पण खाण्यापिणं आणि ते सगळं आपल्यालाच बघावं लागतं. तिकडे खाण्यापिण्याची सोय नसते, फक्त एक रात्र आपण काढू शकतो अशी काही ठिकाणी सोय असते, तर काही ठिकाणी ती सोय नसते. परंतु महिलाला सर्व ठिकाणी सोय असते, तर महिलांनी निश्चिंतच राहा, तुम्हाला मांडव वगैरे बांधलं जाते, तिकडे वॉशरूम आणि त्या सगळ्याची गोष्ट तुम्हाला सोयीसुविधा उपलब्ध करून दिले जातात. नेक्स्ट आहे, आता तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ट्रॅव्हलिंगच्या दरम्यान मित्रांनो लक्षात घ्या, बाहेरचं खाणं खायचं नाही आहे. ओके, बऱ्याचदा आपण काय करतो, बाहेरचं खाणं खातो, तेलकट पदार्थ खातो, त्यानंतर हॉट पदार्थ जे मसाला मसालेदार असतात त्या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायचं आहे, कारण तुम्हाला नेक्स्ट डे भरती द्यायची आहे. ठीक आहे, तिथे जमलं तर तुम्ही जे आपलं उसाचं रस असतं ते पिऊ शकता. त्यानंतर संत्री आणि मोसंबीचं सरबत मिळते पन्नास रुपयाच्या आसपास, तर ते तुम्ही घेऊ शकता.
आता नेक्स्ट आहे की तुम्ही तिकडे गेल्यावर तुम्हाला स्टेईंग करायचं आहे. आता समजा तुम्ही हॉटेलला स्टेईंग कराल किंवा मांडवात स्टेईंग कराल, कुठेही स्टेईंग कराल, तर तिकडे आपल्याला राहण्याच्या जागी आपल्याला काय काय घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सॅग घ्यायचे आहे, त्याला बॅग पण म्हणतात, सॅग घ्यायचे आहे आणि त्या सॅगमध्ये तुमच्याकडे काय काय असेल ते पहिलं समजून घ्या. त्याच्यामध्ये असेल एक बॅनर खाली हंतरण्यासाठी, जर तुम्ही तिथे हॉटेलमध्ये नाही नसणार तर बॅनर असलं पाहिजे, एक चादर अंगावर घेण्यासाठी आणि खाली हंतरण्यासाठी. त्यानंतर ओडोमॉस घ्या, मुंबईसारख्या महानगरामध्ये ओडोमॉस घेणं गरजेचं आहे. एक अगरबत्ती, जी मच्छरदानीची अगरबत्ती असते ती घेणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्ही राहू शकणार नाहीत, रात्रभर मच्छरांच्या मध्ये तुमचं कार्यक्रम उत्तम होणार आहे. तर ओडोमॉस आणि एक मच्छर अगरबत्ती आत्ताच घ्या. मी जे जे काय सांगतो ते लिस्ट आउट करा, ओके. तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही ते लिहू शकता. त्यानंतर सकाळी उठल्यानंतर आपल्याला दात घासायला एक टूथपेस्ट आणि ब्रश घ्या, जेणेकरून फ्रेश माहोलमध्ये तुम्ही जाल. काही लोकं असेच उठतात आणि तसेच जातात, त्यांच्या तोंडाचा वगैरे वास मारतो, तर तसं प्लीज तो स्वतःची जरा काळजी घ्या, तसं काही करू नका. चांगला आपण सुशिक्षित आहोत, ओके. तर सुशिक्षितपणे आणि चांगल्या पद्धतीने राहिलं पाहिजे. एक फेस वॉश घ्या, एक साठ सत्तर रुपयाला एक फेस वॉश येते, हिमालय वगैरेचं तुम्ही फेस वॉश घेऊ शकता, ते घ्या. त्यानंतर वॉच घ्या. वॉच काही ठिकाणी तुम्हाला वॉच अवेलेबल, काही ठिकाणी तुम्हाला वॉच अलाउड नसते, तर ठीक आहे, जिथे नसेल तिथे आपण सॅगमध्ये काढून ठेवूया, पण जिथे आहे तिथे सोळाशे आणि आठशे मीटरला तुम्हाला वॉच खूप फायदेशीर ठरणार आहे, तर वॉच तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर एक नॅपकिन घ्यायचं आहे, कारण बऱ्याचदा आपल्याला खूप घाम येतो किंवा आपल्याला ओपन ग्राउंडमध्ये बसवलेलं असते, तर त्यावेळेला आपण ते नॅपकिन वगैरे कॅप वगैरे घेऊन आपण बसू शकतो, तर नॅपकिन आणि एक कॅप घ्या. त्यानंतर जर ते नसेल तर एक पांढरा गमछा आणि मुलींना ते ओढणी, पांढरी ओढणी वगैरे घ्या, हे तुम्हाला बेस्ट राहील. आणि स्टे करण्यासाठी तुम्ही एक झिपर घ्या. रात्री काय होते, दिवसाभर किती ऊन असलं तरी रात्री थंडीचा वातावरण असते आमच्या साईडला, मुंबई साईडला, तर तुम्ही एक झिपर घ्या जेणेकरून तुम्ही निवांत झोप काढू शकता, ओके. हे सगळं का चाललं आहे माहिती आहे का मित्रांनो, तुम्ही एक फ्रेश वातावरणात तुम्हाला ग्राउंड द्यायचं आहे. जे तुम्ही इकडे पंचेचाळीस वगैरे करताय किंवा चाळीस प्लस करताय, तेच तसंच ग्राउंड तिकडे पण पडलं पाहिजे, बस हेच त्याच्या मागचा उद्देश आहे, ओके. नेक्स्ट आहे आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, ते म्हणजे डॉक्युमेंटेशन प्रक्रिया, ओके. सकाळी तुम्ही उठलात आणि व्यवस्थित फ्रेश वगैरे झाल्याच्यानंतर लगेचच तुमची प्रक्रिया सकाळी पाच वाजल्यापासून चालू होते. मग त्याच्यामध्ये तुमचे तुमच्याकडे काय काय गोष्टी पाहिजेत, तर सर्वात पहिलं तर तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पाहिजेत. ओरिजिनल डॉक्युमेंट फक्त ते बघतात, तुमच्याकडून ते घेणार नाहीत, कारण हे घेण्याची जी प्रक्रिया आहे ती सिलेक्शनच्या नंतर असते. तर आता ते फक्त तुमचं क्रॉस चेक करतील की दहावीचं ओरिजिनल आहे का, बारावीचं ओरिजिनल आहे का, ड्रायव्हिंग लायसन्स आहे का, M S C I T certificate तुम्ही दिले दिलं आहे का, तर ह्या सगळ्या गोष्टी जेवढ्या काही ओरिजिनल आहेत त्या सगळ्या ओरिजिनल तुम्हाला कंपल्सरी घेऊन जायचं आहे. विथ विथ दोन झेरॉक्स कॉपी सगळ्या डॉक्युमेंट्सचे न्यायच्यात, कारण तिकडे आपल्या डॉक्यु जे झेरॉक्स कॉपी आहेत तेच तिथे सबमिट केलं जाते आणि ते सेल्फ अटेस्ट अटेस्टेड असलं पाहिजे. ओके, त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे हॉल तिकीट. ग्राउंडचं हॉल तिकीट घेतल्याशिवाय तुम्हाला एंट्री दिली जाणार नाही. बघा मी काय काय सांगतो आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट्स, त्याचे दोन झेरॉक्स, त्यानंतर आ तुमचं हे न्यायचं आहे ग्राउंडचं हॉल तिकीट न्यायचं आहे आणि नेक्स्ट आहे आवेदन अर्जाची प्रिंट तुम्हाला घेऊन जायची आहे, कारण तीसुद्धा त्याच्यातच सगळी माहिती भरली जाते. ठीक आहे, तर आवेदन अर्ज, ग्राउंड हॉल तिकीट, त्यानंतर ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि दोन self attested xerox copy. Okay, त्यानंतर तुम्हाला प्रत्येक घटकात पाच पाच फोटो पाहिजे, तर तुम्ही आत्तापासूनच एक पंचवीस तीस फोटो काढून ठेवा. ओके, ते कॉपीवर कॉपी फोटो मारतात ना, ते स्वस्तात पडतं आहे, ते तुम्ही करून घ्या, ते घ्या. आणि फोटो चिपकवण्यासाठी इ तिकडे बऱ्याचदा गम अवेलेबल होत नाहीत किंवा आपल्यापर्यंत यायला उशीर होतो, तर तुम्ही एक स्वतःचं एक पाचवाला स्टिक घेऊन जा आणि त्यानंतर एक पॅड घेऊन जा. तुम्हाला तिथे फॉर्म भरायचा असतो त्यांच्याकडून, तर ते फॉर्म भरण्यासाठी पॅड घेऊन जा, कारण तुम्हाला चांगलं भरता येईल तिकडे. आणि एक ब्लू आणि एक ब्लॅक पेन असे दोन्ही प्रकारचे पेन घेऊन जा. बऱ्याचदा तिकडे आपल्याला ब्लू पेनचा वापर करावा लागतो आणि लेखीसाठी आपल्याला ब्लॅक पेनचा वापर करावा लागतो, तर दोन्ही पेन घेऊन जा. ओके, समजलं का? पुन्हा एकदा सांगतो, ग्राउंडच्या जे डॉक्युमेंटची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये तुम्हाला original document with two attested xerox copy, प्रत्येकी पाच पाच फोटो, त्यानंतर ग्राउंडचं हॉल तिकीट, त्यानंतर आवेदन अर्ज म्हणजेच ॲप्लिकेशनचं प्रिंट, त्यानंतर स्टिक, फोटो चिपकवण्यासाठी स्टिक, पेन, पॅड. ओके, ह्या गोष्टी तुम्हाला घेऊन जायच्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर आता ही सगळी समजा तुमचं उंची मोजतील, तुमचं चेस्ट मोजतील, लेडीज लोकांना चेस्ट मोजत नाहीत, पुरुषांना चेस्ट असतं. त्यानंतर तुम्हाला ग्राउंडवर उतरवलं जाते सोळाशे मीटर, आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळ्यासाठी. त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, तर नेक्स्ट आहे की जर समजा तुम्ही सोळाशे मीटर आणि आठशे मीटर उघड्या पायावर धावणार असाल तर मी जे केलेलं ते तुम्हाला सांगतो. तुम्ही काय करा, बँडेज पट्टी घेऊन जा आणि प्रत्येक बोटांना ते लावा, कारण कसं असतं दुपारी ऊन असल्यामुळे ग्राउंड तापलेलं असतं आणि पायाची बोटे फाटतात. ओके, खालची सालपट निघते आणि सोळाशे आठशे मारताना आपल्याला खूप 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 त्रास होतो, किंवा ते मारल्याच्या नंतर शंभर मीटरसाठी आपल्याला खूप त्रास होतो. मी स्वतः माझ्या पायाची बोटं फाडून माझ्या घरी नेली होती. ओके, तर ह्या गोष्टी होतात, म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, बँडेज लावायचं आहे, बँड बँडेज घेऊन जा, पाच ते दहा बँडेज घेऊन जायचं आहे तुम्हाला. त्यानंतर एक आयोडेक्स घेऊन जा. सोळाशे आणि आठशे मीटर लावताना धावण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, बॉडी गरम करण्यासाठी थोडंसं आयोडेक्स आपल्या थायला चोळायचं आहे. ह्याच्याने काय होतं, बॉडी लगेच गरम होते. पहिल्याच राऊंडमध्ये आपली बॉडी गरम होते. जास्त चोळायचं नाही, नाहीतर तुम्हाला त्रास होईल. थोडंसं घ्यायचं आणि आपल्या थायला आणि पोटऱ्यांना थोडंसं चोळायचं आणि धावायचं, किंवा स्प्रे येईल तर स्प्रे घ्यायचा. त्यानंतर स्पाइक्स, तुम्ही काही ठिकाणी स्पाइक्स अवेलेबल असतात तर स्पाइक्स घेऊन जा. आणि त्या स्पाइक्सला तुम्हाला काळजी घ्यायची आहे की मोठे खिळे असले पाहिजे. स्पाइक्सला दोन प्रकारचे खिळे असतात, एक लहान खिळे असतात आणि एक मोठे खिळे असतात. तर लहान खिळे काय असतात, शंभर आपलं सोळाशे आठशे आणि मोठ्या इव्हेंटसाठी असतात, आणि मोठे खिळे असतात ते शंभर आणि दोनशे मीटरसाठी असतात. तर मोठे खिळे लावले आहेत का याची खात्री करून ते घेऊन जायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कंपल्सरी इलेक्ट्रो पावडर वापरायचं आहे, कारण त्यावेळेला कसं असतं, तुम्हाला पा तुमच्या अंगात एनर्जी संपलेली असते, मग तुम्ही इलेक्ट्रो पावडर थोडं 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 प्राशन करू शकता. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आदल्या दिवशी आहे ना चणे भिजवत ठेवायचे एका बॉटलमध्ये, पाणी पाणी टाकायचं, चणे भिजवायचे जेवढे तुम्ही खाऊ शकाल, आणि थोडंसं मीठ टाकायचं. आणि काय करायचं, दिवसभर त्या वावरामध्ये आपण थोडे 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 चणे खात राहायचे, जेणेकरून तुमच्यात ती ऊर्जा आणि एनर्जी राहते. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला चण्याची बॉटल एक घ्यायची आहे. आणि एक ओ आर एस लिक्विड येतो बघा, ज्या वेळेला तुम्हाला खूप विकनेस येते किंवा ग्राउंड पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जेव्हा बाहेर पडता तर कंपल्सरी एक ओ आर एस लिक्विड घ्या. काहीतरी पस्तीस रुपयाला ते फ्रुटीसारखं एक पॅकेट असते, ते तुम्हाला तुमची एनर्जी बॅकअपला फायदा करेल. त्यानंतर तुम्हाला सब्जा घेऊन जायचं आहे. सब्जा जेव्हा तुम्ही पाणी पिता का, त्या पाणीमध्ये सब्जा टाकून पिया. म्हणजे एक दिवस आग अगोदर रात्री वगैरे तुम्ही सब्जा भिजवून ठेवायचं. सब्जा काय आहे हे किराणा दुकानावर जा, तुम्हाला देईल. काळ्या काळ्या थोड्याशा छोट्या बिया असतात, ज्यांना माहीत नसेल त्याच्यासाठी. त्यानंतर तिकडे राहण्यासाठी आपण तिकडे स्टे करू, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, बाहेरचं जेवण न खाता आपण आपलं घरचं जेवण खायचं आहे. तर घरचं जेवणासाठी तुम्ही एका डब्यामध्ये दही घेऊन जा, त्याच्यात थोडीशी साखर टाका, गोड दही घ्या आणि पोळी वगैरे असेल तर त्या पोळीसकट आपण ते खाऊ शकता. ओके, फळे घेऊन जा, त्याच्यामध्ये चिकू असतील, केळी असतील, ॲपल असतील, तर अशा प्रकारे. ओके, तर हे झालं की आपण काय काय घेऊन जायला पाहिजे. खूप अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्हाला शेअर करायची आहे. ओके, आता लक्षात ठेवा की हे जे खाण्याचे पदार्थ तुम्ही घेऊन गेलेले आहेत, तर हे खाण्याचे पदार्थ तुम्हाला कधी खायचे आहेत आपल्या ग्राउंडच्या भरतीच्या प्रक्रियेवर. लक्षात घ्या, सोळाशे मीटर आणि आठशे मीटर धावण्याच्या पूर्वी अर्धा तास किंवा एक तास अगोदर तुम्ही पाणी पियायचं नाही. म्हणजे थोडंसं गळा सोकण्यासाठी पाणी पिलं तेवढं ठीक आहे, परंतु जास्त पाणी प्यायचं नाही. ह्याच्यामुळे आपलं पोट धरलं जाते. ओके, लगेच पोट पोटात दुखायला चालू होते आणि आपण क्विट करतो. म्हणून सोळाशे मीटर आणि आठशे मीटरच्या अर्धा तास एक तास आधी तुम्हाला पाणी पियायचं नाही आणि काही खायचं नाही. सकाळी तर तसं पण तुम्ही काय खाणार नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला सोळाशे मीटर आणि आठशे मीटर जर दुपारच्या काळात आलं तर तुम्हाला पोट भरून जेवायचं नाही.
अर्धं पोट ठेवायचं आहे, एकदम रिकामी पोट पण नाही ठेवायचं आणि एकदम फुल पोट पण नाही भरायचं. अर्धं पोट खायचं आहे आणि आपलं ग्राउंड द्यायचं आहे. त्याच्याने तुमची एनर्जी मेंटेन राहील. जास्त खाल्लं तर तुम्हाला धावता येणार नाही आणि काहीच नाही खाल्लं तरी तुम्हाला धावता येणार नाही. म्हणून अर्धं पोटच आपल्याला जेवायचं आहे आणि दुपारच्या टायमाला जर तुमचं ग्राउंड आलं तर त्या पद्धतीने तुम्हाला आपल्या गोष्टी करायचं आहे. त्यानंतर लिंबू पाणी कॅरी करा, स्वतः घरूनच लिंबू पाणी कॅरी करा, बाहेरून विकत घेऊ नका. लिंबू पाणी थोडं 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 आणि इलेक्ट्रो पावडर थोडं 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 पियत राहा, त्याच्यानं तुमची एनर्जी दिवसभर मेंटेन राहील. ज्यांचं सकाळी ग्राउंड आलं त्यांना एवढं टेन्शन घेण्याची गरज नाही, ते पटापट आपले मोकळे होतात. परंतु ज्यांचं ग्राउंड अकरा ते चार पाचपर्यंत चालते त्यांना दिवसभर वावरायला लागतो. तर त्या वावरताना त्यांनी ह्या गोष्टींची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, मेंटेन ठेवण्यासाठी लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला भरतीच्या तासभर अगोदर काही खायचं काही प्यायचं नाही. आणि दुसरं, सोळाशे मीटर झाले, आठशे मीटर झाले, जेव्हा तुम्ही गोळ्याला जाल किंवा शंभरला जाल लगेच काही ना काहीतरी खाऊन घ्या. मी काय केलं होतं मुंबईला तुम्हाला सांगतो, मी काय केलं होतं, सोळाशे मीटरच्या आधी तर काही खाल्लं नव्हतं, एकदम निवांत होतो. आणि जसं माझं सोळाशे संपलं तसं आपले आपण खूप वीक फील करतो. तुम्ही बघा सोळाशे मीटर आठशे मीटर उन्हात धावून बघा, तुम्ही वीक फील करता. मग अशा वेळेला लगेच दोन केळी असतील, ॲपल असतील, हे लगेच खाऊन घ्यायचं. बघा तुमचा गोळा एकदम फर्स्ट क्लास जाईल. ही टेक्निक आहे, तुम्हाला टॉपमध्ये सांगतो. ओके, तर हे लक्षात असू द्या की तुम्हाला गोळा फेकण्यासाठी आहे ना अंगात पॉवर पाहिजे, एनर्जी पाहिजे. मग ह्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, लगेच सोळाशे मीटर झाल्यानंतर तुम्हाला दुसरं काहीच करायचं नाही. शंभर मीटरला तुम्हाला ते पोट भरलेलं असेल तरी काही त्रास होत नाही. ओके, आणि गोळ्याला तर त्रास होतच नाही, गोळ्याला तर उलटा पॉवरच पाहिजे. तर मग तुमचं जसं सोळाशे आणि आठशे मीटर संपेल तसं लगेचच ॲपल खा, दोन केळी खा, पाणी वगैरे असेल तर पाणी वगैरे पिया आणि पोट भरून, म्हणजे एकदम पण पोट नका भरू, पण पोट भरून राहा आणि मग गोळा फेका. दणक्यात गोळा नऊ मीटर आणि सात मीटर जातोय का नाही बघा. मुलींसाठी सात मीटर आणि पुरुषांसाठी नऊ मीटर जातोय का नाही ते बघा. ओके, तर मित्रांनो ह्या काही गोष्टी होत्या, ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला काळजीपूर्वक मी खूप मेहनत घेऊन या गोष्टी लिस्ट आऊट केलेल्या आहेत. तर व्हिडिओ पॉज करून करून ह्या व्हिडिओ ह्या सगळ्या गोष्टी लिहून ठेवा आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कॅरी करायच्या आहेत. ओके, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि काही अडत असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. मला जेवढं शक्य होईल, जेवढं मला फ्री टाईम मिळेल, मी तुम्हाला तुमच्याशी तेवढं संवाद साधेन. ओके, तरी पण ह्या व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी राहत असतात, तुम्हाला वाटते की नाही सर हे पण घेऊन गेलं पाहिजे, तर तुम्ही कमेंट करू शकता. तुमच्या कमेंटचं खूप खूप welcome असेल. Thank you. Jai Hind.